मुदखेडमध्ये अवैध वाळू उपसा करणाऱ्या माफियांवर पोलीस आणि महसूल विभागाने मोठी धडक कारवाई केली आहे. या संयुक्त कारवाईत तब्बल 42 लाख रुपयांचा अवैध मुद्देमाल नष्ट करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक मा. श्री. अभिनाश कुमार, अपर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील, अपर पोलीस अधीक्षक सूरज गुरव आणि तहसीलदार आनंद देऊळगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. पोलीस निरीक्षक धीरज चव्हाण, पोपनी शिवाजी शिंदे आणि पोलीस अंमलदार चक्रधर पुणेबोईनवाड यांच्यासह मुदखेड पोलीस आणि महसूल पथकाने ही मोहीम राबवली. गुप्त माहितीच्या आधारे मौजे खुजडा गावातील स्मशानभूमीजवळ गोदावरी नदी पात्रात अवैध वाळू उपसा सुरू असल्याचे निदर्शनास आले. तलाठी विश्वनाथ बोधमवाड यांनी पंचनामा केला. मुद्देमाल अत्यंत अवजड आणि नदीपात्रातून बाहेर काढणे शक्य नसल्याने जिलेटिनचा वापर करून संपूर्ण साहित्य जागेवरच नष्ट करण्यात आले. या प्रकरणातील तीन आरोपी सध्या फरार असून त्यांच्या शोधासाठी पोलिसांनी मोहीम सुरू केली आहे. प्रकरणाचा तपास पोहेकॉ चक्रधर हे करीत आहेत. या संपूर्ण कारवाईचे कौतुक स्वतः पोलीस अधीक्षक मा. श्री. अभिनाश कुमार यांनी व्यक्त केले आहे.